या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
साहेब नमस्कार, कबीर शेख बोलतो इंडियन टाइम्स न्यूजमधून.
हाँ बोलो साहब बोलो.
अ, साहेब, एकंदरीत सोलापूर शहरमध्ये चर्चा आहे की आपण अजित पवार गटामध्ये जाणार आहेत, त्याबाबत काय सांगाल साहेब?
है साहब, मैं बम्बई में जो फिलहाल को अभी.
हम्म.
हाँ, अभी प्रवेश है दो बजे हमारा अजित दादा पवार में.
हम्म. परंतु सर, अचानक म्हणजे प्रवेश करण्याचा निर्णय काय आपण घेतलेला आहे? म्हणजे काँग्रेसमध्ये आपण गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसचं काम केलेलं आहे आणि प्रणिती शिंदे यांच्यासोबत देखील आपला चांगला एक कॉन्टॅक्ट आहे असं चर्चा आहे, परंतु अचानक आपण अजित पवार गटामध्ये जाण्याचा म्हणजे निर्णय घेतला का?
क्या नहीं साहब, कुछ लोगों की समस्या थी, हमारे हमारे ग्रुप ग्रुप दोस्त लोग के सब बोलना वहाँ को कि वो बोले कि बाबा अजित दादा पवार गट में आपको प्रवेश करना है. अब दोस्त लोग का भी सुनना ना फिर सब.
हम्म.
अब वो कर सत्ताधारी में उन्होंने सत्ताधारी में रहने के बाद कुछ काम होते हैं मोहल्ले के हमारे, कुछ हमारे शास्त्री नगर के काम है, कुछ हमारे नई जिंदगी के काम है, कुछ एरिया में कुछ काम नहीं हुए, बहुत समस्या है.
हम्म. हम्म.
अब वो हिसाब में पूरे लोग बोले कि बाबा अपन को उधर जाना पड़ेगा, तो इसके वास्ते हम चर्चा करके सब हमारे ग्रुप हमारे दोस्त लोग हम प्रवेश कर रहे हैं.
हम्म हम्म. सर, आपण गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसचं काम केलेलं आहे, आपल्याला असं वाटत नाही का काँग्रेसमधून तुमचं काम होऊ शकतो? म्हणजे हदवाड भागाचा आपण सांगताय की नई जिंदगी परिसरामध्ये कामाची गरज आहे किंवा निधी पास करा, असे अनेक आहेत, परंतु काँग्रेसमध्ये म्हणजे सोलापूरचेच खासदार आहेत आणि आपण काँग्रेसचंच काम गेल्या अनेक वर्षापासून केलेलं आहे, तर तुम्हाला असं वाटत नाही का म्हणजे काँग्रेसमधून काम होऊ शकतो, आपण ह्या गटामध्ये कशाला जायचं म्हणून?
नहीं अभी क्या है अभी सब सध्या कसं है साहब, फिलहाल को नई जिंदगी भाग बोलो या शासन भाग बोलो, बहुत दिन से बहुत काम है, सब लोग को बोल बोल के हमारे लोग थक गए. अभी किसको हम विरोध भी नहीं कर सकते, किसको टिप्पणी भी नहीं कर सकते.
हम्म.
अपना काम अपन करने का क्या, आमदार खासदार नेता लोग पक्ष बदल रहे, हम क्या छोटे मोटे कार्यकर्ता है क्या, उसका कुछ ये बात नहीं.
हम्म.
ताई का भी काम करे हम, लोकसभा में भी करे, इससे पहले भी करे, वैसा कुछ ये नहीं है.
हम्म.
आपण महानगरपालिकेसाठी पण इच्छुक आहेत का म्हणजे यावेळेस?
नहीं नहीं, मैं ऐसा कोई शरत रख के नहीं जग- जगह मैं मैं जो है खाली अपने काम के वास्ते, हमारे लोग के काम के वास्ते, मोहल्ले के हमारे वो काम के वास्ते गया हूँ मैं, ना टिकट मंगा उनको, ना कोई पद, कोई भी बिगड़ शरत से अपन प्रवेश कर सकते।
हम्म. हम्म. ठीक आहे साहेब, चालेल. आपण टाइम दिलात आपल्या चॅनलला, धन्यवाद साहेब.
ओके साहब, ओके, धन्यवाद.